विधानसभेतील पराभवानंतर राज्यातील काँग्रेसमध्ये नाना पटोले हटाव ही मोहीम सुरू झाल्याची माहिती मिळते. काँग्रेसच्या काही नेत्यांनी नाना पटोले हटाव ही मोहीम हाती घेतलेली आहे. नागपूरमधील पराभूत उमेदवार बंटी शेळके यांनी नाना पटोले संघाचं काम करत असल्याचा आरोप केलाय आणि त्यावर बोलताना विजय वडेट्टीवार यांनी मात्र बंटी शेळके यांचं कौतुक केलेलं आहे. बंटी शेळके हे लढवय्ये नेते आहेत, निवडणुकीमध्ये त्यांना मदत कमी पडली असावी असं वडेट्टीवार म्हणाले. हायकमांडकडे काही तक्रारी गेल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे.
शेळके हा लढवय्या कार्यकर्ता आहे, आरएसीच्या गडात लढतो आहे आणि निवडणुकीमध्ये त्याला मदत काही कमी पडली असेल त्यामुळे त्यांनी ती भाषा वापरली असावी, परंतु हे योग्य आहे असं मला वाटत नाही. बैठका घेऊन यातून निष्पन्न होईल असं नाही, तर याचं मंथन होणं, याची कारणं शोधणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. कुठली मोहीम करून आता आहे ते त्यामध्ये राबवण्याची आवश्यकता वाटत नाही मला. काही गोष्टी आहेत ते ठीक आहे, हायकमांडच्या कानावर चूक झाल्या, काही बरोबर आहेत, व्यक्ती आहेत, चुका होत असतात, त्यामुळे मी त्या मोहिमेचा भागीदार नाही.